नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये जे माजी मंत्री आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे सर्वेसर्वा, हिंगोली जिल्ह्याचे सर्वेसर्वा जयप्रकाश दांडेगावकर यांनी प्रभाग क्रमांक दहामध्ये आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत आणि आपल्यासोबत स्वतः राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार आहेत सर गणेश कमळू सर आहेत. सर, मला सांगा, निवडणुकीला सामोरे जात आहे, कोणत्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जात आहात?
या वसमत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांनी मला दहा ब मधून आणि आमचे सहकारी लक्ष्मीताई एजगे यांना उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी देताना सगळ्यात प्रमुख म्हणजे महत्त्वाचं जी वसमत शहराची जी सध्याची बकाल अवस्था आहे, परिस्थिती खूप खराब आहे आणि नगर परिषदेचे माझ्या अभ्यासाप्रमाणे तीन ते चारच प्रश्न असतात. एक तर स्वच्छता, दुसरं म्हणजे पिण्याचं पाणी योग्य वेळेवर आणि योग्य दाबाने मिळणे आणि पथदिवे, रस्त्यावरचे जे लाईट आहेत ते, या तीन गोष्टींच्या बाबतीतच फार महत्त्वाचं. आणि या तीनही बाबतीमध्ये सध्याचं जे प्रशासन आहे हे फेल ठरलेलं आहे. म्हणून मग आपण काहीतरी आपल्याला एक सामाजिक आवड आहे, काहीतरी करून दाखवण्याची एक आम्हा आमच्यामध्ये जिद्द आहे. म्हणून जर स जनतेनं संधी दिली तर या तीन चार गोष्टीमध्ये आम्ही निश्चितच चांगलं काम करू.
बरोबर. तुमच्या विरोधात भाजपा देखील निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे आणि एक अपक्ष उमेदवार देखील आहे आणि राष्ट्रवादी देखील आहे. असं कळतं की आमदार राजू नवघरे यांनी राष्ट्रवादीचा सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार या वार्डामध्ये दिलेला आहे, या प्रभागामध्ये.
हा आहे ना, ठीक आहे. ते उमेदवार आहेत, त्यांच्या पक्षाचे आहेत, त्यांच्या बाबतीत त्यांनी कोणाला द्यायचं ते त्यांचा प्रश्न आहे ते.
बरं, आता प्रचार करत फिरताय, काय जनतेच्या समस्या काय समोर येतात तुमच्या सध्या?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं समस्या हे आहे की पाणी वेळेवर येत नाही. दहा पंधरा दिवसांना एकदा पाणी येते, कमी दाबाने येते आणि कधी पण येते. कधी सकाळी सहाला येते आणि सगळ्यात जास्त त्रास होतो महिलांना. म्हणजे माझ्या घरातसुद्धा नळाचं पाण्याचं आम्ही पाहतो, कधी सहाला येते, कधी आठला येते. आलं तर मग अर्धा पाऊण तास जाते, कधी कधी दोन दोन तीन तीन तास राहते, पाणी वाया जाते. मग आम्हालाच फोन करून सांगावं लागते की बाबा पाणी बंद करा बाबा. तर ही परिस्थिती आहे, खराब परिस्थिती.
खरं तर हे स्वच्छता, लाईट, पथदिवे, रोड, नाली हे तर समस्या सगळ्यांच्याच आहेत, पण वेगळं काही विजन तुमच्याकडे आहे का प्रभाग क्रमांक दहा?
नाही, तर प्रभाग क्रमांक दहामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर लोकांना स्वच्छताच पाहिजे. म्हणजे माझ्या मी जे फिरतोय आता सगळ्यात लोकं घाणीला कंटाळलेले आहेत अतिशय.
काय आजार आजार पसरतात?
घरादाराच्या बाहेर शंभर टक्के धूळ आहे, बाहेर निघालं तर धूळ, रस्ते खराब, रस्ते बरोबर नाही आहेत, नाल्या ओपन झाल्यात काही ठिकाणी, पाणी बाहेर येते, कधी कधी तिथून पण त्या पाण्यातूनच जावं लागतं आणि हे चित्र फार खराब आहे. सगळ्यात अगोदर ते म्हणजे लोकांचं म्हणणं की बाबा तुम्ही स्वच्छता पहिले करा. गाडी येत नाहीत, घरामध्ये ढिगारा लागतो आहे कचऱ्यांचा आणि महिलांना त्रास होतो. सगळे आरोग्याचा आरोग्य आहेत ना, आता धूळ जर आपल्या शरीरात गेली, दमा आहे, अस्थमा आहेत, जे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांना त्रास होतो.
तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या आहे की दुसऱ्या कोणत्या प्रभागात सुलभ शौचालय आहे, त्या ठिकाणी दयनीय अवस्था आहे तुमच्याच प्रभागात?
आहे ना, आहेत ना, आमच्याच आमच्याच प्रभा प्रभागामध्ये आहे. दहा प्रभाग तसा मोठा आहे, म्हणजे मामा चौकापासून ते हे राम मंदिरचा जे समोरचा भाग आहे ते पेट्रोल पंपाच्या समोरचा ते पंचायत समितीपर्यंतचा असा मोठा प्रभाग आहे आणि सगळ्यात दाटीवाटीचा प्रभाग आहे आणि झेंडा चौक आहे, पोलीस स्टेशन आहे, तर मोठा प्रभाग आहे. आणि तिथंच म्हणून नाही, तिथं समोर आहे ग्राउंडमधली जे ग्राउंडसुद्धा जिल्हा परिषदेचं ग्राउंडसुद्धा आमच्याच प्रभागामध्ये.
अवस्था दयनीय आहे त्या सुलभ शौचालयाची.
खूप म्हणजे त्या प्रशासनाचं जे काम आहे, आता खरं सांगायचं म्हणजे ते जे शौचालय आहे ते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब असताना आणि सुभाष लालपुतू नगरसेवक असताना मीच त्याची मागणी केलेली होती, तर ते त्यावेळेला त्यांनी ते मग बांधून दिलं. पण आता प्रशासनाचं काम आहे की ते स्वच्छ ठेवणं आणि प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि प्रशासनाचे जे कर्मचारी जे काम करतात ते तर आपल्याला माहीतच आहे आता सध्याची परिस्थिती.
बरं
नगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे त्यांच्यावर कोणाचा अंकुश नाही.
बरं रोडचे प्रश्न आहेत का काही?
आहेत ना, विषयच नाही असं. प्रत्येक ठिकाणी रोड आहेत, रोड व्यवस्थित नाही आहेत. आता आमच्याच कॉलनीमध्ये तो हाऊसिंग सोसायटीमधला जो रोड आहे त्याचंही काम रखडलेलं आहे, पोलीस स्टेशनच्या जवळ <clears throat> जवळ आहे, तो आहे. पाऊस आला तर सगळं पाणी आमच्या त्या पूर्ण जिल्हा परिषद जे मधलं पाणी जे पूर्ण दांडेगावकर साहेबाच्या घरापासून ते हे माझ्या गल्लीमध्ये घराघरात पाणी शिरले मागच्या ह्याच्यामध्ये. त्या आता फार परिस्थिती खराब आहे.
बरं. व्यवस्थापन व्यवस्थित नाही केलं पावसाळ्यामध्ये, घरात पाणी शिरलं, व्यवस्थापन व्यवस्थित नाही झालं.
नाही ना, व्यवस्थापन नाही झालं व्यवस्थित.
बरं.
आम्ही मागे शिव असताना मी स्वतःच एकदा बोललो होतो बाबा नगरपालिकेनं काय करायला पाहिजे की बाबा पावसाळा सुरू व्हायच्या आधी सर्वात नाल्या साफसफाई करून घेणं आणि त्याच्यानंतर ते फवारणी वगैरे त्यांनी करून घ्यायला पाहिजे. हे तर रुटीन काम आहे ते. मला आठवतं मी लहान असताना की दरवेळेला सकाळी पाचलाच झाडणारे लोकं यायचे, म्हणजे बायका यायच्या, सगळं परिसर सकाळी उठेपर्यंत सगळा स्वच्छ राहायचा. दोनदा पाणी यायचं दिवसातून, सकाळी यायचं, संध्याकाळच्या वेळेला यायचं. आणि ते आपण म्हणतो विकास झाला विकास झाला आणि उलटं हे म्हणजे उलटं चक्र होतं आहे असं मला वाटायला.
नाही, नळपट्टी असा आरोप होतो की नळपट्टी महिन्याला भरतो आणि पाणी आठ आठ दिवसाला येतं.
आहे ना, आता पाणी येत नाही. हो हो खरं आहे. आपण नळपट्टी आता महिन्याची लावतात आणि एकदा दोनदा पाणी महिन्यातून येतं आहे. तर काही लोकांनी तोही प्रश्न माझ्यासमोर मांडला तर मी म्हणलो ठीक आहे, निश्चितच मला जर संधी मिळाली तर नळपट्टी असेल किंवा घरपट्टी असेल त्याचं वेल वेगळं व्हॅल्युएशन करून ते लावतात का ती लावतात या बाबतीत निश्चितच आवाज उठवेल मी जनतेसाठी.
तालुका स्तरावर ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहेत. प्रभागाच्या विकासासाठी म्हणजे प्रभागाच्या रुग्णांसाठी एमर्जन्सी ॲम्ब्युलन्स असं काही संकल्पना आहेत?
मी ॲम्ब्युलन्सचं <clears throat> तुम्हाला एक सांगतो, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा सरचिटणीस आहे हिंगोलीचा, शरद पवार गटाचा.
<clears throat> दहा वर्षापूर्वी, दहा ते दहा बारा वर्ष झालेत, एक ॲम्ब्युलन्स मी शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही स्वतः सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून एक ॲम्ब्युलन्स आमची आम्ही दिलेली आहे आणि त्याची संकल्पना माझीच होती. मला आरोग्य क्षेत्रातही काम करायला आवडतं. मी जसं शैक्षणिक क्षेत्रातला माणूस आहे, पण केली ना.
कोरोना काळात बरं मदत केली असेल
मी पतसंस्थेचा अध्यक्ष होतो. कोरोना काळामध्ये मी माझ्या गल्लीमध्ये तीन ते चार वेळेला हे जे फूड किट आहे ते वाटले. पण आता हे सांगायचं काम नाही, आपण काम करत राहायचं, उगाच त्याची मी केलं मी केले म्हणून नाही. पण मी जसं काही जेवढं करता येईल तेवढं मी केलेलं आहे.
बरं. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहाचे जे उमेदवार आहेत त्या त्यांचे चिरंजीव आहेत. काय विकासाचे मुद्दे काय समोर येतात आता? तुम्ही काय कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवता?
आता जसं महिलांना रोजगार असेल, भरपूर महिला रोजगार बघत आहेत, त्यासाठी आपण एक गृहनिर्माण संस्था वगैरे तयार करू.
बरं.
आणि महिलांचे जसे प्रश्न असतील, सुरक्षेचे प्रश्न असतील, आणखी भरपूर प्रश्न आहेत, त्यांच्यावर आपण चांगल्या पद्धतीनं काम करू.
बरं. कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करणार आहात?
कचऱ्याचं व्यवस्थापन आता तुम्ही बघतच आहात, सगळे प्रभागामध्ये काय कचरा व्यवस्थापन कसं होत आहे काय नाही. तर आपण पूर्ण प्रभागामध्ये फिरतो, त्या पद्धतीनं आपण जसं प्रभागामध्ये नियोजन होईल त्या चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन करू.
बरं. काय प्रभागामध्ये पथदिवे वगैरे आहेत की नाही काही?
आता काय भरपूर ठिकाणी तर नाही आहेत, आता काही ठिकाणी लावायचे आहेत,
आता हे तुमच्या समोर जो गणेश मंदिराच्या समोर जे स्पेस आहे, हायमास वगैरे आहे का इकडे?
नाही आहे तिथे तर हायमास नाही आहे. आता बघू शकता तुम्ही, इथे जे आजूबाजूचे घरं आहेत त्यांनी स्वतःचे लाईट लावलेले आहेत, तिथे बाकी काही सुविधा नाही आहे.
बरं बरं. महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला पाहायला मिळतो, कारण प्रकाश नसल्यामुळं, हायमास पथदिवे नसल्यामुळं महिला रात्री बेरात्री फिरतात, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे.
नक्की.
बिलकुल शंभर टक्के आहे. कारण रात्री दहा अकरा वाजेपर्यंत माणूस मार्केटमध्ये वगैरे जर गेला तर गल्लीबोळामध्ये जर लाईट नसेल तर महिलांची जिथे कुचंबणा होते आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सुरक्षेचाच आहे महिलांच्या. त्याच्यामुळं पथदिवे प्रत्येक गल्लीमध्ये बोळामध्ये हे लागले जातील याची आम्ही निश्चित काळजी घेऊ भविष्यामध्ये.
तुमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत जे महाविकास आघाडीकडून अब्दुल हफीज आहेत, काय काय वाटते, विजयाची खात्री आहे का?
शंभर टक्के.
बरं.
अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांच्या ज्या पत्नी आहेत सीमाताई हफीज, या प्रचंड बहुमताने आणि निवडून येतील आणि महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक येतील. आमच्यासाठी वातावरण महाविकास आघाडीसाठी खूप चांगलं आहे.
माजी नगरसेवक आहेत अब्दुल हफीज अब्दुल रहमान, पाईपलाईन विकून खाल्याचा आरोप होतो त्यांच्यावर.
नाही, त्या बाबतीत मला काही हे माहीत नाही, मी तुम्ही त्यांनाच त्या बाबतीत विचारू शकता.
बरं. सर्वांगीण विकास करणार आहात प्रभागाचा निवडून आलात तर?
शंभर टक्के शंभर टक्के मी शैक्षणिक क्षेत्रात काम केलेलं आहे. कोचिंग क्लासेसपासून दोन दोन हजारपासून माझं कोचिंग क्लासेस होतं. नंतर शैक्षणिक संस्था उभारली, एक आता D M L T college आहे. सामाजिक क्षेत्रात काम केले, विवाह सोहळे आयोजित केलेले आहेत. काल चार महिन्यापूर्वी मी माझ्या समाजाचा एक वधूवर परिचय मेळावा घेतला आणि पाच सात लग्नही त्याच्यात जमले. आता तोही एक फार मोठा प्रश्न आहे. त्याही क्षेत्रात मी काम केलं आणि समाजाचे काम नेहमीच करतो. आर्थिक क्षेत्रात पतसंस्थेच्या माध्यमातून माध्यमातूनही लोकांना उद्योग उभारण्यासाठी मदत केलेली आहे.
जनतेनं प्रभाग दहा क्रमांकमध्ये जर आम्हा दोघांना जर संधी दिली तर या ठिकाणी जनतेचे जे नेहमीचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी त्या सोडवण्यासाठी एक तक्रार निवारण केंद्र स्थापन करण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यामध्ये जे नगरपालिकेचे जे कागदपत्र लागतात, प्रमाणपत्र लागतात, मग ते रहिवासी प्रमाणपत्र असेल, अजून कोणते घरकुलचे कागदपत्र असतील, आणि त्याला ते धक्के खात तिथं जावं लागते, आता ये, संध्याकाळी ये, दुपारी ये, सकाळी ये. तर असा हा त्रास माझ्या प्रभागातील नागरिकांना होऊ नये म्हणून एक ऑफिस स्थापन करून त्या ठिकाणी त्यांनी तिथे यायचं, त्यांना कसल्या प्रकारचं मदत पाहिजे त्या ठिकाणी त्यांनी ती नोंदवायची. आमचाच एक माणूस आम्ही तिथं लावून त्या माणसाला नगरपालिकेचा कुठल्याही प्रकारचा जास्त चकरा मारावा लागणार नाही, ते आम्ही सगळं त्याला करून देऊ. त्यांना फक्त ते घेताना सही करायला जायचं आणि त्यांना ते प्रमाणपत्र घेऊन एवढं त्याच्यासाठी ठेवू. तर एवढं एक आमचा आहे. मग ते नळपट्टीचा प्रॉब्लेम असेल, घरपट्टीचा प्रॉब्लेम असेल किंवा नगरपालिकेचा कुठल्याही योजनेचा जरा लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी एक आम्ही एक ऑफिस करू आणि त्या ऑफिसच्या माध्यमातून नागरिकांना आम्ही मदत करू.
अ, तुमची पतसंस्था आहे असं देखील कळतंय. अ, स्थानिक रो- बेरोजगारांना काही लोन वगैरे तुम्ही म्हणजे उद्योगासाठी काही दिलं?
आहेत ना. मी मी माझ्या प्रभागातील असतील, माझे जेवढे सभासद आहेत पतसंस्थेचे, त्यांना अनेकांना मी उद्योग व्यवसायासाठी लोन दिलेलं आहे, उभं केलेलं आहे. माझ्या आता जवळपास एक लाख रुपयापासून ते चार पाच लाख रुपयापर्यंत उद्योग उभारणीला मदत केलेली आहे माझ्या पद्धतीने करतात. आम्ही बरेच जणांना, मला आनंद पण आहे की बरेच जण त्या उद्योग व्यवसायात यशस्वी झाले आणि आजही ते म्हणतात की सर आम्ही, मला कसं खरं म्हणजे जास्त प्रचाराची गरज पडणार नाही असं, मला स्वतःहूनच लोकं सगळं सांगतात की सर आम्ही तुम्ही एवढी आम्हाला मदत केलेली आहे आणि निश्चितच तुम्ही विजयी होसाल.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार आपल्यासोबत होते. अ, खरं तर अ, गणेश सर आणि गणेश सर आणि अ, इ- अ, लक्ष्मीताई येसगे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून.
लक्ष्मी.
आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची सत्ता या नगरपालिकेवर वसमतच्या येणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि प्रभाग क्रमांक दहाचे हे जे दोन उमेदवार आहेत अ, ते निवडून येतात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.